है कि हम किसी भी प्रकार के ट्रैफिक जंक्शंस या सिग्नल्स पे गाड़ी का शीशा को ऐसे ऐसे वो करके कोणी पैशाची डिमांड करणे will be prohibited. And number 2 की कोणालाही बिना इन्व्हायटेड कोणाचे घरात जाऊन पैशाची मागणी करायचे अधिकार नसणार. म्हणजे मराठी तृतीयपंथी किंवा अशा प्रकारचे इतर काही लोकांचे गटाने याद्वारे शहरात एकट्याने किंवा एकत्रितपणे फिरण्यास आणि निवासस्थान ओब्लिक स्थापना इत्यादी ठिकाणी ज्या कुटुंबात उत्सव, लग्न, अंत्य संस्कार, जन्म, मृत्यूचे प्रसंग असतील अशा घरांचे स्थापनाचे मालकांनी आमंत्रित केल्याशिवाय जाण्यास मनाई करण्यात येत आहे. तृतीयपंथीय व अशा प्रकारचे इतर काही लोकांची गटाने ट्रॅफिक जंक्शन चौकात एकत्र येण्यास आणि वाहन चालक रस्त्याने जाणारे लोकांकडून पैसे वगैरे मागण्यास मनाई करण्यात येत आहे. तो दिस is one एक नोटिफिकेशन आम्ही आज इश्यू करत आहे because large scale complaints ji traffic जंक्शन्सवर transgenders आणि बेगर्सला जे हे करत होते यावर आलेले आहे. तर we are issuing that notification today. Ji press note आपल्याला रात्रीपर्यंत बहुतेक येते.